मंथनच्या आजच्या या गणित विषयातील सातव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिलेल्या अंकावरून या ठिकाणी संख्या तयार करणे हा एक आपला घटक आहे आणि संख्या कशा पद्धतीने तयार करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया आपण की मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची असते. आता एक उदाहरण त्यांनी दिलेले आहे, चार नऊ सात या सं अंकापासून आपल्याला त्या ठिकाणी मोठ्यात मोठी व लहानात लहान अशी तीन अंकी संख्या तयार करा असा प्रश्न सांगितला. समजा चार नऊ सात, तर मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण काय करायचं आहे, तीन अंकी संख्या बनवायची. ज्यावेळेस आपल्याला मोठी संख्या बनवायची असते त्यावेळेस आपल्याला मोठा नंबर पहिला वापरायचा आहे, नऊ. याच्यातला मोठा नंबर कुठला आहे, नऊ, त्याच्यानंतर सात, त्याच्यानंतर चार. तर ही एक मोठ्यात मोठी संख्या झाली. आणि ते लहानात लहान संख्या तयार करताना काय करायचं आहे, या ठिकाणी सगळ्यात अगोदर लहान नंबर आपण वापरणार आहे, चार, याच्यातला चार, त्याच्यानंतर लहान नंबर कुठला आहे बघा या ठिकाणी सात आणि नंतर नऊ. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी उतरता क्रम लावलेला आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी चढता क्रम आणि या ठिकाणी उतरता क्रम. ज्यावेळेस एकच लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस मोठ्यात मोठी संख्या बनवायची असेल त्यावेळेस आपण मोठी संख्या अगोदर घेणार आहे आणि लहानात लहान संख्या ज्यावेळेस आपल्याला बनवायची असेल त्यावेळेस आपण कोणती संख्या घेणार आहे, अगोदर लहानात लहान अशी संख्या घेणार आहे. ठीक आहे, तर याच पद्धतीने बघा आता जर अंकामध्ये या ठिकाणी शून्य आला असेल, समजा अंकामध्ये शून्य आला आहे आपल्याला, तर अशा वेळेस आपण काय करायचं, तर तीन अंक दिलेले आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी दिले पाच सात शून्य अशा पद्धतीने एक संख्या, आणि याच्यापासून तीन अंकी लहानात लहान संख्या बनवा. तर आता आपण नियम काय बघितला की लहान नंबर पहिला घ्यायचा. तर याच्यामध्ये लहान अंकी संख्या बनवताना जर शून्य अगोदर घेतला तर शून्य सात शून्य पाच सात, तर असा जर अंक बनवला तर या शून्याला काही किंमत राहत नाही, व्हॅल्यू राहणार नाही, कारण शून्य अगोदर आल्यावर त्याला किंमत राहत नाही, शून्यमध्ये यायला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करणार आहे बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी अगोदर ज्यावेळेस शून्याची संख्या आपल्याला दिली असेल तर अशा वेळेस आपण काय करायचं असतं, अशा वेळेस आपण याच्यातला आता शून्य तर लहान आहे, त्याच्यानंतर लहान कोणता नंबर आहे तर पाच, तो अगोदर आपल्याला घ्यायचा आहे. आता पाचच्या नंतर आपल्याला मग शून्य घ्यायचं आहे आणि राहिला कोणता नंबर सात. याच पद्धतीने जर मोठी संख्या अगोदर बनवायची असेल तर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी अगोदर मोठा नंबर सात, या ठिकाणी नंतर त्याच्यापेक्षा लहान पाच आणि सगळ्यात शेवटी पाच शून्य. तर अशा प्रकारे लहान शेवटी शून्य घेतला तरी चालतो, पण सुरुवातीला शून्य घेता येत नाही. तर अशा प्रकारे शून्य आल्यानंतर आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे.
पुढे एक नियम त्यांनी दिलेला आहे पहा की दोन आणि तीन या दोन अंकापासून किती संख्या तयार होतात. तर आता दोन आणि तीन हे आपण कशा लिहू शकतो, एकतर दोन आणि तीनपासून तेवीस एक होऊ शकते आणि बत्तीस, अशा प्रकारे दोन संख्या या ठिकाणी तयार होतात. त्याच पद्धतीने तीन अंक जर संख्या असेल चार, एक आणि दोन, तर याच्यापासून एक पहिली संख्या तर चारशे बारा होईल. ठीक आहे, आपण लहानापासून सुद्धा तयार करू शकतो, म्हणजे एक, दोन, चार ही एक संख्या तयार होईल. त्याच्यानंतर परत मोठी एक संख्या कोणती तयार होईल बघा, तशी या ठिकाणी केलेली चार, दोन, एक या पद्धतीने. तर अशा जेवढ्या संख्या तयार होतील तर अशा बघा या ठिकाणी दाखवलेले सहा संख्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक अंक आपल्याला एकदाच वापरायचा आहे आणि या ठिकाणी सुद्धा पाचशे सात पासून संख्या बनवून दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता आपण पुढे पाहूया यावर आधारित उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची आहेत. या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे की चार आठ तीन या अंकापासून चारशे पेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील. आता अंक कोणता आहे बघा इथं चार, आठ आणि तीन, तर याच्यापासून आपल्याला संख्या बनवायची आहे. तर आता याच्यापासून चारशे पेक्षा मोठी संख्या कोणती बनेल, तर पहिलीच यांनी ऑलरेडी दिलेली कोणती, एक चारशे त्र्याऐंशी ही एक संख्या बनेल. ठीक आहे, दुसरी संख्या कोणती बनेल अजून पाहूया आपण, चारशे अडोतीस, बरोबर, ही एक संख्या बघेल चार तीन आठ, हेच नंबर यूज करायचे आहेत आपल्याला, चार तीन आठ या दोन बनल्या. आणि तिसरी संख्या कोणती बनेल, आता तीन आठ चार जर घेतली आपण उदाहरणार्थ तीन आठ चार, तर ही संख्या चारशेपेक्षा लहान आहे, त्यामुळे ती आपल्याला चालणार नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आठपासून पाह संख्या बनते का बघूया, आठशे त्रेचाळीस एक बनेल, बरोबर, चारशेपेक्षा मोठी आहे. आणि चौथी संख्या अशी बनेल बघा आठशे चौतीस. तर या ठिकाणी चारशेपेक्षा किती संख्या तयार झाल्या, या ठिकाणी चारशेपेक्षा मोठ्याच्या चार संख्या तयार झाल्या, म्हणून पर्याय नंबर एक हा बरोबर असणार आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी अशा पद्धतीचा आहे बघा की शून्य आठ आणि नऊ या ठिकाणी दिलेलं आहे बघा शून्य आठ नऊ. ठीक आहे, तर शून्य आठ नऊ हा तीनही अंकाचा काय म्हटलंय त्यांनी की वापर करून लहानात लहान तीन अंकी संख्या करा. तीनही अंकाचा वापर करायचा आहे आपल्याला. तर आता मगाशी आपण पाहिलं, आता हे ऑप्शननुसार आपण सोडू शकतो. आता लहानात लहान संख्या तयार करताना आपल्याला काय करायचं असतं, पहिल्यांदा लहान संख्या घ्यायची. आता शून्य आठ आणि नऊ याच्यातली लहान संख्या कोणती आहे, शून्य, पण ती आपण पहिल्यांदा घेऊ शकत नाही. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतरचा लहान अंक कोणता आहे, आठ, म्हणून आपण आठ पहिला घेतला. नंतर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे नंतर शून्य घ्यायचं आपल्याला आणि नंतर राहिलेलं नऊ. तर या ठिकाणी आठशे नऊ ही जी संख्या आहे ऑप्शन नंबर एक त्याचं ते आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, एक अंक एकदाच वापरून, पुढचं गणित काय आहे, एक अंक एकदाच वापरून तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती. आता एक अंक एकदाच वापरायचा आहे. आता इथं बघा ऑप्शन बघा चौथा, एक अंक किती वेळा वापरलाय, तीन वेळा, त्यामुळे हा ऑप्शन कट झाला. त्याच्यानंतर एक अंक वापरून आता हा इथं सुद्धा शून्य अंक दोनदा वापरलाय, त्यामुळे हा पण ऑप्शन कट झाला. आता राहिला फक्त हा एकशे दोन वाला ऑप्शन आणि एकशे एक वाला ऑप्शन. आता याच्या दोघांमध्ये कोणता, हा सुद्धा एक हा काय केलेला आहे, डबल वापरलेला आहे, त्यामुळे हा पण ऑप्शन गेला. म्हणून ऑप्शन या ठिकाणी दोन बरोबर आहे, कारण एक अंक एकदा वापरलाय, शून्य अंक एकदा वापरलाय आणि दोन एकदा वापरलाय. म्हणजे त्यांनी जे सांगितलेले की एक अंक एकदाच वापरून या ठिकाणी तीन अंकी संख्या आपली तयार झालेली आहे. आता बघा पुढचं गणित या ठिकाणी दोनशे चौदा या अंकापासून मोठ्यात मोठी समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय, ज्याच्या युनिट प्लेसवर एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्याला आपण काय म्हणतो, समसंख्या. ज्या संख्येचे दोन समान भाग होऊ शकतात, जसं की आपण समजा चाळीस घेतली तर चाळीसचे दोन भाग किती होतील, एक भाग वीसचा होईल, दुसरा भाग वीसचा होईल. तर अशा प्रकारे चाळीस ही समसंख्या झाली. पण जर आपण एक्केचाळीस घेतली हां किंवा पाच घेतली समजा आपण, पाच ही संख्या सम आहे का, नाही. समजा तुमच्याकडे पाच चॉकलेट आहेत, दोन, तीन, चार, पाच, तर या ठिकाणी पाच चॉकलेट तुम्ही दोघांना समान वाटू शकाल का, नाही. कोणाला तरी तीन जातील, कोणाला तरी दोन जातील, त्यामुळे समान वाटणी होणार नाही. म्हणून पाच ही सम नाही आहे, विषम संख्या आहे. पण त्याचऐवजी जर तुमच्याकडं त्या ठिकाणी सहा चॉकलेट असतील, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, दोघांना कसे केलेले आहेत, समान वाटणी केली, त्यामुळे सहा कसा आहे, समसंख्या आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय म्हटलंय त्यांनी, समसंख्या तयार करायची आपल्याला. तर आता समसंख्या याच्यामधली कोणती ऑप्शनमधली ती आपण पाहूया. आता बघा ही पण चार, मी काय सांगितलं, ज्याच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसवर दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात ती समसंख्या असते. दोन, चार, सहा, आठ याच्या एकक स्थानी चार, ही पण सम आहे. ही कशी आहे, ही कशी संख्या येईल सांगा बरं, एकक स्थानी किती आहे त्याच्या, एक, त्यामुळे ही कशी संख्या आहे, विषम संख्या आहे, त्यामुळे ती नाही चालणार आपल्याला. ही कशी संख्या आहे, सम आहे, कारण याच्या एकक स्थानी दोन आहे. ही कसली संख्या आहे या ठिकाणी चार, त्याच्यामुळे ती पण समसंख्या आहे. आता या एक ऑप्शन कट झाला आहे आपला. आता मला सांगा याच्यामधली मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे बघा, दोनशे चौदा मोठी आहे का चारशे बारा मोठी आहे का एकशे चौदा मोठी आहे? तर बरोबर या ठिकाणी चारशे बारा ही जी संख्या आहे ती कशी आहे, सगळ्यात मोठी आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री आपलं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर आता बघा थ्री झिरो सिक्स या अंकापासून तयार होणारा तीन अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येचा फरक किती? ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण मोठी संख्या तयार करू थ्री झिरो सिक्सपासून. Three zero six three C zero सिक्सपासून आपल्याला काय करायचं आहे, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता मोठी संख्या तयार करताना आपला नियम काय आहे, सगळ्यात अगोदर मोठी संख्या घ्यायची सिक्स, त्यानंतर कोणती मोठी याच्यातली थ्री, त्याच्यानंतर झिरो. तर पहिले आपल्याला संख्या मिळाली आहे सिक्स, सहाशे तीस, ही काय आहे सगळ्यात मोठी संख्या मिळाली. आता त्याच्यातून आपल्याला काय करायचं, लहानात लहान संख्या शोधायची परत. आता आता लहान संख्या कशी तयार होईल, याच्यातला लहान नंबर कोणता आहे थ्री, तर तो आपण अगोदर घेतला. त्यानंतर या ठिकाणी झिरो आणि सिक्स, तर ही सगळ्यात लहान आहे. आता यांच्यातला फरक विचारला, ज्यावेळेस फरक विचारला जातो त्यावेळेस आपल्याला काय करायचं असते, सबट्रॅक्शन करायचं असते. तर या ठिकाणी आता आपण फरक बघणार आहोत. सहाशे तीसमधून तीनशे सहा आपल्याला मायनस केले तर आपल्याला या दोघांमधला काय मिळणार आहे, फरक मिळणार आहे. लक्षात ठेवा, फरक काढण्यासाठी नेहमी सबट्रॅक्शन वजाबाकी केली जाते, फरक. ठीक आहे, आणि आता शून्यातून सहा जाणार नाही, मग आपण अशा वेळेस काय करतो, इकडून घेतो. याचे किती झाले दहा, याचे झाले दोन राहिले याच्याकडे, दहामधून सहा गेले, राहिले किती या ठिकाणी चार, दोनमधून शून्य या ठिकाणी दोनच राहतील, सहामधून तीन गेले तर तीन राहतील. तर या दोघांमधला फरक किती येईल, तीनशे चोवीस हा त्याचा फरक येईल. तर आता आपण पाहिलं बघा तीनशे चोवीस आपलं उत्तर आलं होतं, म्हणून उत्तर तीनशे चोवीस आल्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा एक तीन दोन या अंकापासून तयार होणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? विषम संख्या म्हणजे ज्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि या ठिकाणी नऊ हे अंक येतात, ती कशी संख्या आहे, विषम संख्या आहे. ठीक आहे, समजा हम्म? तर आता याच्या ए ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, ही कसली संख्या सांगा बरं, एकशे बत्तीस समसंख्या. का बरं, याच्या एकक स्थानी किती आहेत दोन, त्यामुळे ही संख्या कशी आली, समसंख्या आलेली आहे. तर आपल्याला त्यांनी काय विचारले, विषम संख्या, त्यामुळे पहिला ऑप्शन तो ऑलरेडी कट झालेला आहे. राहिला कुठला आता, तर दुसरा, पहि तिसरा आणि चौथा. याच्यामधली लहान सगळ्यात कोणती संख्या आहे बघा, एकशे तेवीस लहान आहे का दोनशे एकतीस आहे का तीनशे एकवीस आहे, साहजिकच एकशे तेवीस, म्हणून ऑप्शन नंबर थ्री हे बरोबर आहे. ठीक आहे, बघा आता एक शून्य पाच या अंकापासून तयार होणाऱ्या तीन अंकी सर्व संख्यांची बेरीज. आता आपल्याला काय करावं लागणार आहे या ठिकाणी, एकशे पाच पासून जेवढ्या संख्या तयार होतात त्या अगोदर आपल्याला घ्याव्या लागणार. तर आता आपल्याला संख्या कोणती दिली होती या ठिकाणी, एकशे पाच याच्यापासून म्हणजे वन झिरो फाईव्ह याच्यापासून आपल्याला कोणकोणत्या संख्या तयार होतात त्या अगोदर आपण काढून घेऊया. आता याच्यापासून पहिली लहानात लहानपासून संख्या तयार करू, ही तर एकशे पाच होती बरोबर. ठीक आहे, त्यानंतर कोणती संख्या होईल परत या ठिकाणी मोठी एक संख्या तयार होईल बघा, पाच पाच शून्य पाच एक शून्य ही मोठी संख्या तयार होईल. ठीक आहे, ह्या दोन तर संख्या तयार झालेल्या आहेत. अजून कोणकोणती संख्या तयार होईल बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी आणखीन एक संख्या अशी तयार होईल पाच शून्य एक, पाचशे एक ही एक संख्या. तर या ठिकाणी पहा अशा पद्धतीने एकशे पाच, पाचशे दहा, पाचशे एक, एकशे पन्नास अशा संख्या तयार झाल्या. यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. तर ॲडिशन कशी करणार बघा, पाच आणि एक या ठिकाणी किती होतात सहा, पाच आणि एक या ठिकाणी परत सहा, पाच आणि एक सहा आणि पाच अकरा आणि एक बारा. तर या ठिकाणी या सगळ्यांची बेरीज किती आली एक हजार दोनशे सहासष्ट. तर आपण आता ऑप्शनमध्ये बघूया की हे उत्तर आता कुठे आहे. तर आपलं जे उत्तर आलं होतं ते एक हजार दोनशे सहासष्ट उत्तर आलेलं होतं आणि ते ऑप्शन नंबर या ठिकाणी तीनमध्ये आहे. तर आता बघा समसंख्या तयार करायची. बघा सात पाच दोन चार आठ हे अंक तीन अंक घेऊन तयार होणारी तीन अंकी लहानात लहान लहानात लहान समसंख्या कोणती त्या ठिकाणी तयार होते. बघा ह्या यामधले कोणतेही त्या ठिकाणी तीन अंक घ्यायचेत आणि लहानात लहान समसंख्या तयार करायची. आता ही सं समसंख्या आहे का बघा, सोप्या पद्धतीने घ्यायचं. ही समसंख्या आहे का नाही, हा एक ऑप्शन कट झाला. दोनशे सत्तेचाळीस ही समसंख्या का विषम आहे, ही विषम आहे, त्यामुळे हा एक ऑप्शन कट झाला. आता ही सम आहे आणि ही काय आहे विष, ही पण ही सुद्धा सम आहे. या दोन्ही समसंख्या कारण याच्या एकक स्थानी चार आलेत, याच्या एकक स्थानी आठ आलेले आहेत. आणि आपला नियम काय आहे, ज्याच्या एकक स्थानी या ठिकाणी दोन चार सहा आठ शून्य हे अंक असतात ती कशा समसंख्या असतात आणि हे विषम संख्या आहे. तर त्यांनी आपल्याला समसंख्या विचारलेले. आता तुम्हीच सांगा या दोघांमधली लहान वि लहान समसंख्या कोणती आहे, दोनशे अठ्ठेचाळीस आहे का दोनशे चौऱ्याऐंशी आहे? साधं उत्तर या ठिकाणी दोनशे अठ्ठेचाळीस. म्हणून या ठिकाणी एवढी संख्या बनवायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही आहे, आपण डायरेक्ट ऑप्शनमधून गेलोय आणि अशाच पद्धतीने ट्रिक वापरून आपण त्या ठिकाणी पटकन गणित सोडवू शकतो. तर आता बघा पुढचं गणित एकदम सोपं या ठिकाणी दिलेलं आहे. एक अंक एकदाच वापरून आणि नऊ हा अंक नसलेली तीन अंकी संख्या. त्यांच्या काय आहे बघा, कोणकोणत्या अटी आहेत, अंक किती वेळा वापरायचा आहे ही एकदाच, त्याच्यामध्ये नऊ अंक नाही पाहिजे, नसलेली म्हटले म्हणजे दोन दोन त्यांच्या अटी काय आहेत आणि ती संख्या तीन अंकी पाहिजे. अशा तीन अटी आहेत त्यांच्या. पहिली काय, अंक एकदाच वापरायचे, त्याच्यात नऊ हा अंक नको आहे आणि किती अंकी संख्या पाहिजे, तीन अंकी संख्या पाहिजे. असे तीन नियम आहेत. तर या सगळ्या संख्या तीन अंकी आहे म्हणजे त्यांचा हा नियम फॉलो केला या ठिकाणी. आता त्यांनी काय म्हटलंय, अंकात नऊ नको आहेत, तर हा याच्यामध्ये नऊ आहेत बघा, त्यामुळे हा ऑप्शन काय झाला, कट झाला. याच्यामध्ये नऊ आहेत का, नाही आहे, त्यामुळे हा एक आहे. याच्यामध्ये नऊ आहेत बघा, त्यामुळे हा एक ऑप्शन या ठिकाणी कट झाला. आता राहिले किती ऑप्शन, फक्त दोनच, आठशे सदुसष्ट आणि आठशे शहात्तर. तर आता त्यांनी काय म्हटलेलं आहे, यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, खूप सोपं बघा. आता सातशे आठशे सदुसष्ट मोठे आहेत का आठशे शहात्तर मोठे आहेत, आठशे शहात्तर, म्हणून ऑप्शन नंबर चार. किती सोप्या पद्धतीचं गणित होतं बघा.
बघा आता या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे की खालील दिलेल्या गटापैकी कोणत्या गटातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून लहानात लहान संख्या मिळेल. ठीक आहे, आता आपल्याला लहानात लहान संख्या याच्यापासून तयार प्रत्येकाची करावी लागणार आहे आपल्याला या ठिकाणी. आता बघा दोनशे चौतीसमध्ये लहानात लहान संख्या या ठिकाणी बघा किती आहे, दोनशे चौतीसपासून लहानात लहान संख्या किती होईल, दोनशे चौतीसच होणार आहे इथं. याची काय होईल, एकशे पंचवीस होईल, एक दोन पाच. याची किती होईल, एकशे तीनच होईल. याची किती होईल, सातशे तीनच होईल. या ठिकाणी सातशे तीन ही पण तीनशे सात होईल याची, तीन शून्य सात. तर ही तीनशे सात आहे, एकशे तीन आहे, एकशे बावन्नची एकशे पंचवीस झालेली आणि ही दोनशे चौतीस झालेली. त्यामुळं ऑप्शन नंबर दोनची संख्या सगळ्यात लहान आपल्याला मिळणार आहे. एकशे त्र्याहत्तर. आता पुढचं गणित बघूया आपण. एकशे त्र्याहत्तर वन सेवन थ्री या अंकापासून पाचशेपेक्षा मोठी. आता मगाशी अशा पद्धतीचं गणित सोडवलेलं आहे, तुम्ही एकदा विचार करून सोडवा. पाचशेपेक्षा मोठी असणारी संख्या तयार करायची. एक संख्या मी सांगतो बघा, सातशे एकतीस होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर सातशे तेरा एक होईल. असं तुम्ही तयार करा आणि त्या ठिकाणी आता सातशे तेरा एक होईल. बघा खूप सोप्या पद्धतीने. ही पाचशेपेक्षा मोठी आहे का लहान आहे? लहान आहे, त्यामुळे ही नाही चालणार आपल्याला, ही एक चालेल आणि या ठिकाणी ही, ही नाही चालणार आहे. म्हणजे दोनच संख्या तयार झाल्या. फक्त ब आणि ड हे उत्तर बरोबर आहे. तर आता आपण पुढे पाहूया. नऊशे सहा, नऊ शून्य सहा अंकाचा वापर तीन अंकी. आता ही पण मगाशी सोडवले आपण अशा पद्धतीचं. विषम संख्या बघा, अंकापासून तयार होणारी विषम संख्या. आता ही कुठली विषम आहे, ही विषम आहे, ही सम आहे, कारण याच्या शेवटी किती चार आहे, त्यामुळे हे नाही चालणार, हे पण नाही चालणार. आता याच्या दोघांमधली मोठी कुठली संख्या, मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे बघा, सात पाच चारशे सत्तावन्न मोठी का सातशे पंचेचाळीस मोठी. फक्त त्या ठिकाणी या अ हे उत्तर योग्य आहे, बाकी सगळे चुकीचे आहेत. पुढचं उदाहरण पाहूया आपण. त्या ठिकाणी पर्याय एकदाच वापरून तयार झालेले आहे. खाली म्हणजे पर्यायापैकी कोणती पर्यायातील संख्या ही एक एकदाच अंक आहे. किती सोपा प्रश्न आहे बघा हा सुद्धा. आता इथं बघा चारशे एक अंक चार शून्य शून्य डबल वापरला, हा ऑप्शन चालेल का? नाही, सं अंक एकदाच पाहिजे, त्यांची अट व्यवस्थित वाचून घ्यायची. आता बघा इथं एकदा वापरलं, एकदा वापरलं, एकदा वापरलं, हे एक चालेल. इथं सुद्धा एकदा एकदा वापरलं, एक एकदाच आहे, दोन एकदाच आहे आणि चार एकदाच आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हे हे जे आहे हे आपल्याला या ठिकाणी एकदाच वापरायचं आहे. तर हा जो नंबर आहे या ठिकाणी वापरला गेलेला हा पण चालेल, हा पण आपल्याला चालेल आणि तीनशे सव्वीस हा पण चालेल. तर आता याच्यामधला आपल्याला काय करायचं आहे, कुठला नंबर त्यांनी काय म्हटलेलं आहे, म्हणजे एकदाच वापरून तयार झालेले आहेत. साधं उत्तर आहे अ, ब आणि ड. कुठल्या ऑप्शनमध्ये? ऑप्शन नंबर चार. तर अशा पद्धतीने आपण हा घटक सोडवलेला आहे. तुम्ही या घटकाची तयारी करण्यासाठी याचा याच्यावर आधारित भरपूर उदाहरणांचा सराव करणं आवश्यक आहे. जितका तुम्ही जास्त सराव करणार तितका त्या ठिकाणी तुम्हाला हा घटक सोपा वाटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आठवा, जो की आहे संख्यांचा चढता उतरता क्रम. ठीक आहे.